काय ग, खाली काय करीत होती? हां, काय होतं आज अभ्यासाला? तर तुम्ही असे बसती नाही सोसायटीमध्ये. हां, सारे पोरं बी बसले, पोरी बी बसल्या, कशासाठी? आणि काय गं, मी पाहिलं ते एक काय ते बाऊलच घेऊन येऊ राहिलं, एक काय फुलच घेऊन येऊ राहिलं, एक काय चॉकलेटच घेऊन येऊ राहिलं एवढी मोठी. हां, कोणासाठी आहे? आणि तू काय करीत होती तिथं? काय व्हॅलेंटाईन डे हे काय राहतं? आम्हाला तर फक्त नवरात्रीचे नऊ दिवसच माहिती आहे. हे काय व्हॅलेंटाईन डे? आणि हे कोणते नऊ दिवस आले का तुमचे? हं? त्याच्यामध्ये तुम्ही एवढा खर्च करीता ते पोरं तुमच्या मागं. हं? तू पण आहे का? सांग सांग मला कोणासोबत? ओ विचारा हिला, विचारा. हां, क्लास आज काय क्लास बिसला जायचं नाही तू. कशाचा क्लास आणि कशाचा काय? हां, अजिबात मी तुला जाऊ देणार नाही, पहिले सांगून देते. घरात बस, घरात मर गपचूप. ते व्हॅलेंटाईन डे पेक्षा तो असा एक लात दे ठेवायचा ना चांगला, अशी लात देईल चांगली. हां, तो झापड झुंग्या कोण होता ग? हां, तो त्या चव्हाणच्या पोरीला फुल देतो होता, कोण होता तो झापड झुंग्या? सांग बरं मला. हं, खोटं बोलू नको. तुझ्याच शाळेमध्ये ती, तुझ्याच क्लासमध्ये आहे, मला माहिती ती पोरगी शेजारच्या सोसायटीत राहते. तिचं काय काम ग इथं? आतापर्यंत तर आले. थांब, तिच्या आईलाच फोन करते. तिच्या आईचा नंबर आहे माझ्याकडे, ती चव्हाण ताई आहे ना. थांब थांब थांब, तिच्या आईलाच फोन करते. थांब, आता फोन करूनच आले मी. अय अय, अय, काय रे, कोण आहे तू? हा, कोण आहे तू? इथं काय काम आहे तुझं? काय तू त्या यांचाच आहे ना? हा, ते काय त्यांचं नाव, गुप्ता. गुप्ता गुप्तांचा आहे ना तू? काय इथं काय काम आहे तुझं? काय काम आहे इथं? हा, मला काय करायचं म्हणजे? माझ्या खिडकीच्या खाली तू उभा आहे तर मग विचारल विचारलंच ना मी, विचारल का नाही? त्याला लेग लेगी दोन नाही तर एक अशी लात देईल ना एक, परत आला तर पाय तू जवळ, खिडकीजवळ नाही तर दरवाजाजवळ पाहतेच याच्याकडं मी चांगली. हा का ग, सांग तू मला शिस्तीत सांग, कोण होता तो झापडचून घ्या? हिची बॅग आणाव, बॅग चेक करीते मी, हिची बॅग चेक करीते. हा, पाहू दे मला, हिला देईल का कोणी काही. हा, पण का हो? तुम्ही कुठं चालले एवढं सेंट बिंट मारून? कुठं चालले? साईबाबाच्या मंदिरात? घरच्या देवाला तुम्ही कधी हात जोडती नाही. हां, तुम्हाला काय वाटतं? मला काही कळत नाही? ती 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 सपना, ती ती सपना बाबी बाहेर बसेल राहती. हं, तुम्ही जाताय तर पाहता ना, मला सगळं दिसत बरं का. हा, ई सांगून ठेव बरं का तुझ्या बापाला. तिचा नवरा आहे ना, तो नवरा तो अशी तुमची एक लात घालील ना चांगली, अशी अशी एक घालील ना का तुम्ही डायरेक्ट तिकडे उलटल्या. त्याला पाहिलंय का कधी तुम्ही? हां, पाहिले त्याला कधी? तुम्ही हाय असे, तो हाय असा.
अय, आणि हा तुम्ही बापले की नाही हे बंद करायचं बरं काय झापड झुंग्या तो पण तुझा कोण तो सांगा तुम्हाला शिस्तीत सांग, नाही तर मी ना थांब तुला बोर्डिंगला टाक, बोर्डिंगला नाही तुला मामाकडे देते पाठवून. लय लाडत आली का तू? हा तुम्ही शिस्तीत घरात बसा, काय काम नाही तुमचं, सगळ्यांचं बाहेर जातं. तो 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 डुक्कर कुठं गेला थांब त्याला बी पाहते, तो बी घरात तर कधी तुम्ही अशी किराणा करून देते नाही. ते झापडझुंगे ते पोर आहे घरात कधी किराणा करून देते नाही पोरींला चारशे चारशे पाचशे पाचशे रुपयाचे ते टेडी चारशे पाचशे रुपयाच्या त्या कॅडबरी कुठून येते यांच्याकडे पैसे? थांब त्या चव्हाणबाईच्या पोराला थांबा, तुमच्या या सपनीला चांगलं पाहतेच तुम्हाला सगळ्यांना. आणि तो गुप्ताचा पोरगा त्यांना बी पाहते, सगळं पाहते. थांबा आलेच आलेच मी, थांबा.